नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं उखाणा डॉट मराठी या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही छान प्रतिसादही देता. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी उखाण्यांचा एक नवा कोरा विषय घेऊन आली आहे. मंडळी, मकर संक्रांतीला आपण उखाणे घेतोच, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा लांबलचक आणि मोठा उखाणा. या उखाण्यामध्ये सर्व साड्यांचा उल्लेख अतिशय सुंदर आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उखाणा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग उखाण्याला सुरुवात करूया. आली आली मकर संक्रांत, संक्रांतीचं हळदी कुंकू. आली आली मकर संक्रांत, संक्रांतीचं हळदी कुंकू. सुवासिनी घरी येता साडी मी कोणती नेसू? जॉर्जेट नको, प्रिंटेड नको, साडी हवी जरतारी. जॉर्जेट नको, प्रिंटेड नको, साडी हवी जरतारी, ज्यात मी शोभून दिसेन कुलवंत स्त्री खरी. म्हटलं जिजामाता नेसावी पण वय दिसेल का जास्त? म्हटलं जिजामाता नेसावी पण वय दिसेल का जास्त? कलमकारी साडी माझ्यावर शोभून दिसेल मस्त. कलांजली पैठणीचा आता ट्रेंडच नवा आला. कलांजली पैठणीचा आता ट्रेंडच नवा आला. बांधणीची साडी नेसून तर जमाना झाला. मग वाटलं पदरावर मोर न हवा नाचरा. मग वाटलं पदरावर मोर हवा नाचरा. बनारसी नेसावी तर जपून जरा वावरा. कांजीवरम साडीचे बुट्टे दिसतात उठून. कांजीवरम साडीचे बुट्टे दिसतात उठून. गडवाल सिल्कच्या काठपदरावर मन पडलंय अडकून. काय बाई कळेना साडी कोणती नेसावी. काय बाई कळेना साडी कोणती नेसावी. हळदी कुंकवाची वेळ आली, घाई आता करावी. मग म्हटलं टिंबटिंब रावांनाच विचारावं. मग म्हटलं टिंबटिंब रावांनाच विचारावं, त्यांचं मत काय पडतं जाणून तरी घ्यावं. म्हटलं जरा ऐकलं का सांगा मी साडी कोणती नेसू. म्हटलं जरा ऐकलं का सांगा साडी मी कोणती नेसू. माझ्या चेहऱ्यावरचे प्रश्नचिन्ह पाहून यांना आले हसू. मग आले जवळ, बोलले हळूच प्रेमाने. मग आले जवळ, बोलले हळूच प्रेमाने. ऐक माझे उत्तर सांगतो मी अभिमानाने. कोणतीही साडी नेस तू सुंदरच दिसते. कोणतीही साडी नेस तू सुंदरच दिसते. साडी तुझी नव्हे तर तू साडीची शोभा वाढवतेस. तर मंडळी, हा होता मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा लांबलचक उखाणा. तुम्हाला हा उखाणा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अजून छानशा उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.